अवघ्या साडेआठ महिन्यांच्या कालावधीत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारून आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी इचलकरंजी शहरवासियांसाठी प्रेरणादायी कार्य केले आहे. अशा गौरवोद्गारांसह आमदार राहुल आवाडे यांना छत्रपतींचा आशीर्वाद नक्कीच लाभेल, असे मत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केले. इचलकरंजी शहरातील कॉम्रेड मलाबादे चौकात श्री शंभूतीर्थ उभारण्यात आले आहे. या स्मारकासाठी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला. तसेच श्री शंभू महाराजांचा पुतळा लोकसहभागातून उभारण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीने मोलाचे योगदान दिले. उद्घाटन प्रसंगी अधिवेशनाचा कालावधी असल्याने उपस्थित राहता आले नाही. मात्र आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी खास इचलकरंजीत आलो असल्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितले. यावेळी मंत्री शिवाजीराजे भोसले यांनी प्रथम शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेत पुष्पहार अर्पण केला. याप्रसंगी पुंडलिक जाधव, गजानन महाराज, तानाजी पवार, मनोज साळुंके यांच्यासह कृती समितीचे सदस्य व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, खरं म्हणजे मला या उद्घाटनाच्या अनावरणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही. राहुल आवाडे साहेबांचा आग्रह होता, पण नागपूरला गडकरी साहेबांबरोबर इतर काही कार्यक्रम होते, त्या दिवशी मला काही इकडे येता आलं नाही. पण अतिशय इथं आल्यानंतर एक स्वाभिमान जागृत करणारं हे स्थान आज इथं शंभू तीर्थाचं उभा केलेलं आहे. आणि जी आपली महाराष्ट्राची मराठी माणसाची जी ओळख आहे की आपण हे कडेकपारीत राहणारी राहणारा मराठी माणूस होता आणि तसंच आज हे संपूर्ण नाही खरंच आहे. एवढं सगळं काम आठ महिन्यात उभा करणे काय सोपी गोष्ट नाही, कारण शेवटी कुठलंही काम हातात घेतलं की अडचणी येतच असतात. पण सगळं नियोजन योग्य पद्धतीनं करून आज हे सगळं झालंय. आणि राहुलजींचं खरं म्हणजे आणि सगळी समिती त्यांची जी आहे त्यांच्या बरोबर, त्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे की एवढा सुंदर परिसर आणि एवढं सुंदर सगळं हे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल आणि त्याचं सर्व चबुतरा वगैरे जे काय सगळं हे केलंय, हे आठ महिन्यात करणं ही नक्कीच म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. नाही, आता एवढं सुंदर हे उभं राहिल्यानंतर शंभर टक्के शिवभक्तांमध्ये आनंदाचं वातावरण असणारच आणि नक्की म्हणजे छत्रपतींचा आशीर्वाद हा या सर्व उभारणीमध्ये आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याची आता पुढे देखरेख करण्यामध्ये जे सगळे आहेत त्यांना शंभर टक्के मिळेल. आणि त्याचप्रमाणे राहुलजींना पण छत्रपतींचा आशीर्वाद हा नक्की त्यांच्याबरोबर राहील, त्यांना मिळेल अशी मला खात्री आहे.